हॅलो फ्रेंड, कसे आहेत? बरे आहेत ना? तर welcome back my new blog. मी तुमची लाडकी Ankita patil. तर चला, आज चेहरा थोडा सुजल्या सुजल्यासारखं वाटतं का, म्हणजे दोन तीन दिवस गावापाशी गेलेली मी, मग त्यामुळे थोडंसं वाऱ्यात नाही ये जा, डोळं बिळं सुजलेले. आल्यानंतर घरात भरपूर घाण पडलेली, ते काढत बसले. तर फ्रेंड चला, माझा चेहरा बघून घ्या, कसं दिसतंय तुम्हाला माझा चेहरा. जवळनं पण दाखवते मी कसं दिसतंय. माझी नाक बघा कशी दिसते, माझं डोळं बिळं सगळं बघा कसं दिसतंय. हे बघा डोळं मोठं मोठं करून दाखवते मी. तोंड बघा माझं आहे ना व्यवस्थित सगळं फ्रेंड. शेंबडी आहे मी, नकटी आहे, काळी आहे नाही ना, रोगीट आहे मी नाही ना. हे बघा, मोप देवाने हट्टी खिट्टी स्वामी समर्थान मला ठेवलेला आहे ना. तर हे बघा माझं पिल्लू. तर फ्रेंड, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अंकिता असं का विचारते. तर हा बोलण्याचा उद्देश आहे की माझा काही लोकं असतात आपल्या जीवनात, ते उच्चातप करत असतात. उच्चापत खाऊन मस्ती आली असते का नाही फुगडचं, त्यामुळे अशी उच्चाताप करतात. ह्याच्या घरात घुसाचं, गोड बोलाचं खायचं, त्याच्या घरात घुसाचं, गोड बोलाचं खायचं, ही अशी सवय झालेली असते. काला कष्ट करा ग, कष्ट करा आणि मिळवा आणि खावा आणि उच्चापत करत बसा. ज्याला कामं नसतात हे धंदे बसलेले असतात माहिती आहे उपडाच्या, मग ह्या लोक असे धंदे करतात. तर काही आहेत माझ्या जीवनात भिक्कारचोट म्हणणार मी. प्रत्येकाला सांगायचं अंकिता चांगली नाही आहे, त्याला ब्लॉक करा. मी सांगत होतो ना ते चांगली नाही म्हणून, मी बोलत होतो ना ते चांगले का. माझ्या नोटा घेताना भाड होती, नोटं घेताना भाड होती. चांगलं समोर समोरनं पोचारा फिरवायचा, चांगली आहे बाई तू, चांगली आहे बाई तू, चांगली आहे बाई करायचं, मागं माझं गुखात बसायचं. प्रत्येकाला जाऊन सांगत ते चांगली नाही, ते छान नाही. मी सांगत होतो का नाही ते चांगले नाही, मी सांगत होतो. तू ज्याच्यापाशी सांगतेस ना ते सगळं मला येऊन सांगतात. तर मी का गं बसतोय माहिती आहे, मी ह्या कानानं ऐकलो नाही म्हणून गं बसतोय. ज्यावेळेस ह्या कानानं ऐकल ना त्यावेळेस घुसून बाहेर येतो. मग मी जेवढी शांत आहे नाही तेवढी भिक्कार चोट आहे मी. मी बघतोय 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 की नाही एकदाच काढतोय. मी कुणाच्या जीवनात इंटरव्ह्यू करत नाही. मी माझ्या जीवनात खुश आहे, माझं मला झालं आहे भारी. मी कुणाच्या तोंडावर हागायला जात नाही, कुणापाशी मी लक्ष देत नाही. माझा टाईम माझ्या कामात जातो आहे. मला इतके कामं असतात, मी घरात बसून सुद्धा मी कामं करतो आहे. काय घरात बसून सुद्धा मी काम करतो. मी उपडाचे धंदे कोणाचे करत बसत नाही. ह्याला ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला, हे माझा धंदा नाही. माझ्या डोक्यात कधी एक विचार असतोय नुसता, की पैसा कसं कमवायचा आणि पुढं कसं जायचं, जेणेकरून हे विचार नाही की त्याच्या घरात जाऊन मी काय बोलू आणि काय वकू, ते त्याला त्रास देईन, ते त्याला त्रास देईन, त्याच्यात त्याच्यात कधी वाद लागल, त्याच्यात त्याच्यात कधी भांडण लागल आणि त्याचा मजा मी कधी घेईन. हे माझ्या रक्तात नाही आणि माझ्या आईबानं मला हे दे देण पण दिलेलं नाही. मला मी स्वामींची भक्त आहे, मी स्वामींचं उपवास करतोय, मी सगळं करतोय, बरोबर. त्यामुळं मला ह्या गोष्टी शोभत नाहीत की ह्याची उचापत त्याला, त्याची उचापत त्याला. मी कधी कुणाच्या दारात काय, मी कुणाच्या उंबऱ्यात थांबत नाही. हे माझं नेचर आहे आणि हे माझा स्वभाव आहे. असं नाही की त्याच्यापाशी चाटाला फिरायला त्याच्यापाशी जायचं, त्याच्यापाशी चाटाला फिरायला त्याच्यापाशी जायचं, हे माझ्या रक्तात नाही आणि माझ्या आईबानं मला हे शिकवलेलं नाही बाळ. कळालं का? ह्या बोलण्यावरनं संस्कार कळतंय आपले काय असतात ते. दुधानं धुतलेलं नाही आहेस, धुतल्या तांदळाची नाही आहे. कालच का तुझ्या नवऱ्यानं एकच शब्द मला जे बोलले का नाही, कुठली उंडगीनं सांगितले, त्या उंडगीचा शब्द तुझ्या नवऱ्याला खूप भारी पडणार आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. तर मी का शांत बसलोय माहिती आहे, थोडं बाहेरचे काम आहे ते निपटून घेतो, मग तुझ्या मागं हात कशी धुतो का नाही बघ. सगळा गाव मला म्हटलं ह्या बाईवर विश्वास ठेवू नका, तर मी विश्वास ठेवलो का, राहू दे, अशा असते भिकारचोट जीवनात असायला पाहिजे, म्हणून मी गप्प असतो. कळालंच का? तो असो फ्रेंड, अशी आपल्या जीवनात भिकारचोट लोकं असायला पाहिजे जोपर्यंत आपली प्रगती होत नाही. तर चला एवढ्याशा पैशासाठी काय मन बारकं करायचं, मी जाता जाता हजार दोन हजार रुपये असं सहज खाऊन जातोय, त्यामुळे मी एवढे पैशाचं कधीही लक्ष देत नाही. असले भिकारचोट माणसांपाशी मी बघतसुद्धा नाही. हा माझ्या जीवनात असे अनुभव घेणं खूप गरजेचं होतं, प्रत्येकाच्या जीवनात हे अनुभव येणं गरजेचं आहे, का म्हणजे आपल्याला पण कळतं आहे की कोण आपलं आणि कोण परकं आहे, आणि आपले आपले होत नाहीत. आणि हे कुठल्या आपल्या का जातीचे का गोतीचे का भाऊबंद आपल्या, बरोबर. तर माझ्यासमोर बोलायचं काय असेल ते येऊन माझ्या माघारी शेणखात बसायचं नाही. जर मला का आलं मी कानानं ऐकलो तर मग त्यावेळेत मी काय खरंच बसणार नाही. मी अजून कानानं ऐकलं नाही, दोन लोकांच्या तोंडानं ऐकलं म्हणून मी गप आहे. <coughs> ज्यावेळेत मी ऐकल माझ्यासमोर काय कसं असतं फ्रेंड सांगू, इतकी कुणाची धाडस नाही की माझ्या तोंडावर येऊन बोलायची की मी चांगली नाही. अजूनपर्यंत कोण आई आईच्या पोटात जन्माला आलेलं नाही की मला असं बोट करून दाखवायची. म्हणजे ह्या ह्या अंकितात एवढा दम आहे जग्यावर बोट तोडायचं का, म्हणजे मी कोणापाशी असं केलं नाही, मला द्या मग, का म्हणजे देवानं मला एवढी वेळ आणलेली नाही आहे. म्हणजे माझं मन स्वच्छ आहे आणि विचार पण चांगले आहेत.
म्हणून आज मी व्यवस्थित आहे. का लागा भले मी चटणी भाकरी खाईन, तरी विचार चांगले पाहिजे माणसाच्या. हा विचारावर आणि मनावर अवलंबून असतोय. जर तुमचं हा घाण असेल ना तर कुठेही तुम्हाला यश येत नाही. तर हा तुमचं चांगला विचार करत असेल तर यश आहे <coughs> नक्की. तर जीवनात काही न्यायचं नाही, सगळं इथं सोडून जायचं आहे. चांगलं विचार, चांगले मन, ह्या दोन गोष्टी माणसाचे पाहिजे. तर हा काय तर आता जीवनात काही अर्थ नाही. खाओ खजाओ. <laughs> तर चला फ्रेंड, आता मी दोन दिवस मा दोन तीन दिवस झालं तुम्हाला माझे व्हिडिओ आले नसेल. आज <coughs> आज मी आज रील्स मी टाकलं आहे. खोकलं <coughs> भरपूर लागलं आहे फ्रेंड मला. आज रील्स टाकले, येता येता गावावर मी रील्स केलं आहे. मग कशी वाटली तुम्हाला माझी रील्स? तर चला तुम्ही असं सपोर्ट करा मला, सपोर्ट तुमचा असू दे तुमच्या बहिणीला, तुमच्या सपोर्ट बिगर काय होणार नाही. तर फ्रेंड बघा, एवढी मी देखणी आहे, मी असं म्हणत नाही माझ्या देखण्यापणावर मी कधी असं हे करत नाही. तर लोक बघा की केवढं जळतेत, काय बाप रे बाप, कसलं जमाना आलाय, ह्या पिढीत कसले माणसं आलेत, काय खरं नाही हो, काय खरं नाही, काय बोलायचं बाबा. <coughs> खूप हॅप्पी फॅमिली हो माझी, मी मस्त मजेत असतोय. आणि हे बघा कुठलं किडा येऊन माझ्या मागं लागलाय. <laughs> तर फ्रेंड आज मी गे गावापाशी गेलेला दोन दिवस <coughs> रक्षाबंधनला. <coughs> पाण्यात थोडंसं बदल झाला, त्यामुळे खोकला पण आलाय. गावापासली मजा वेगळीच असते, गावापासली माणसं वेगळेच असते, त्यांची माया वेगळी असते, लोकं वेगळे असते. तर जर तुम्हाला गावापासला आमचं व्हिडिओ बघायला आवडेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी गावापासलं पण तुम्हाला ब्लॉग करून देईन. येईल माझं तिथलं पण ब्लॉग छान छान. गणपतीला आता मी जाणारच आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, आम्ही का लई मोठे माणसं नाही, साधे माणसं आहेत. तर ते स्वामीच्या कृपानं खाऊन पिऊन निवांत आहेत आपल्या आपल्या घरात. स्वामीच्या कृपानं खाऊन पिऊन मस्त मजेत आहे. स्वामीनं कुठल्याही गोष्टीची कमी ठेवलेली नाही, भले ते चटणी भाकरी असू दे, आम्ही आनंदात आहे. आणि घर पण आमचं गावातलं साधं आहे, असं काय अशीची घर नाही की मोठा बंगला नाही, काय नाही, साधा आहे. आमच्या मम्मीच्या कष्टाचा आहे, ते आम्हाला गर्व आहे आमच्या आईवर, त्यामुळे आम्ही हॅप्पी आहे. आम्ही मोठं मोठं झाडात नाही की आमचं एवढं आहे, आमचं तेवढं आहे, आमचं हे आहे, आमचं ते आहे. आम्ही असलं काय झाडत नाही, कष्टाचं आहे, भले ते चार नाही असू दे, त्यात खूप अभिमान वाटतंय आम्हाला. मला बोलताना खूप हसू यायला लागलंय फ्रेंड, आता काय.
तर बघा, घरात इतकी घाण पडलेली, इतकी घाण पडलेली फ्रेंड, सकाळीपासून मी घाण काढतोय. काय करायचं सांगा. हे बघा, हे पिल्लू आमचं का नाही नुसता घरात. हे बघा खेळणी, जिथं दिसल तिथं खेळणी तुम्हाला. हे बघा, उठली बघा परी. परी, हाय कर, हाय कर बेटा, हाय कर मेरे बेटा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे बघा किती. हाय हाय फ्रेंड. <laughs> बघा माझी बच्चू. हे पिल्लू आमचं का नाही सगळं घरात ना फ्रेंड घाण करतोय, काय सांगायचं. हे बघा, हे कपडे धुवून वाळायला टाकले. हे बघा, निम्म दूध प्यायचं, निम्म असं ठेवायचं. इतकं घरात घाण झालेलं, इतकं घरात. हे बघा घोडा, तुकडुक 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 तुकडुक. <laughs> सुमिता सातपुते करायची माहिती आहे. हे घोडा कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जावा, जलने वालो. काय नाही बाबा, आता चला, आता प्रत्येकांचं एकच विचार असतोय. गावापासलं जेवण मटण आणि ते पण आमच्या मम्मीच्या हातचं खूप मस्त वाटतंय खायला. कोल्हापुरात सिटीत खाऊन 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 वैतागलेला असतोय फ्रेंड अक्षरशः. कधी मी जाईन असं होतंय. आणि गावापाशी गेलं ते ते मम्मी आ, मम्मीची माया, त्यांच्या हातचं जेवण, प्लस मम्मी समोर बस बसून मम्मी भाकरी करतेला समोर बसून बघणं, त्या ते आनंद वेगळंच असतो फ्रेंड, बरोबर आहे. ते आनंद वेगळंच असतो ज्यावेळेस आई भाकरी करत असते आणि मुलं समोर बघत असते आणि तव्यावरनं भाकरी आले आले आई म्हणत असते की गरम गरम आहे, खाऊन घे, खाऊन. हे खूप आनंद, ह्या छोट्या छोट्या गोष्टी मला खूप आनंद देतात आणि खूप मस्त वाटतंय मला ह्या गोष्टीचा, कारण जे मला मम्मी नाही आहे, माझी मम्मीची डेट झालेली आहे. हे माझी सासूबाई आहे, तर त्यांनी कधी मला असं सून म्हणून जाणून दिलं नाही. खूप प्रेम करते. जसं की मी पुरी माहेरी जाते, माहेरी गेल्यानंतर कसं त्यांच्या आया कसं करतात की बस गरम गरम खा, गरम कम खा, आईची माया असते, तशी माया माझी सासू मला करते. असं कधी मला सून म्हणून जाणून दिलं नाही की मी सून आहे, मी दुसऱ्या घरात आले, असं कधीही नाही.